विधानसभेसाठी कागलमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचं ठरलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे कट्टर समर्थक मानले जाणारे समरजित घाटगे यांनी भाजपला रामराम ठोकत शरद पवारांच्या पक्षात सामील होऊन तुतारी फुंकली आहे. घाटगेंच्या रूपानं कागलमध्ये हसन मुश्रीफांच्या विरोधात पवारांना तगडा उमेदवार मिळालाय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेचं रणशिंग फुंकणारा हा क्षण,
कोल्हापूरच्या आखाड्यात पवारांचा राजकीय डाव, समरजित घाटगेंच्या हाती तुतारी, पवारांची खेळी मुश्रीफांना भारी पडणार.
तुमचा आमचा श्वास, कागलचा विश्वास, माननीय राजे समरजित सिंह घाटगे.
राजकारणातील फायटर नेता म्हणून शरद पवारांची ओळख आहे. या फायटर नेत्यांनी कोल्हापूरच्या आखाड्यात डाव टाकला आणि भाजपचा मोहरा गळाला लागला. आणि विधानसभा निवडणुकीआधी शरद पवार नावाच्या ऐंशी वर्षांच्या राजकारणातील फायटर नेत्यानं महायुतीचे मोहरे फोडायला सुरुवात केली आहे आणि त्यांच्या या प्रयत्नांना यश देखील येत आहे. कागलमध्ये समरजित घाटगेंच्या रूपानं भाजपचा चेहरा आणि मोठा मोहरा पवारांच्या गळाला लागला. उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे खास निकटवर्तीय अशी घाटगेंची ओळख आहे. मात्र भाजपला रामराम ठोकून घाटगेंनी शरद पवारांच्या उपस्थितीत तुतारी फुंकली आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जाऊ दे, जाऊ दे, पुढे मागे सगळे आवाज जाऊ दे. रामकृष्ण हरी.
घाटगेंच्या रूपानं कागल विधानसभा मतदारसंघात शरद पवारांना तगडा उमेदवार मिळाला. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शरद पवार समरजित घाटगेंना रिंगणात उतरवण्याचा जवळपास निश्चित झालाय.
आपला लोकसेवक म्हणून एक सेवा करायची संधी हा समरजित घाटगे तुमच्या समोर मागतोय. संविधानिक पद नसताना जे मला करता आलं मी सगळं केलंय. एक संधी ह्या समरजित घाटगेला द्या, एक संधी कागलच्या गडहिंग्लज उत्तर विधानसभेच्या भविष्यासाठी द्या. आपण सगळी मला ही संधी देणार का? आपल्या कळकळीची विनंती करतो.
समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं घाटगेंना तिकीट नाकारलं, तेव्हा घाटगेंनी मुश्रीफांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. या निवडणुकीत घाटगेंनी ऐंशी हजार मतं घेतली, मात्र थोड्या फरकानं ते पराभूत झाले. अजित पवारांसोबत हसन मुश्रीफ देखील महायुती सरकारमध्ये सामील होऊन मंत्री झाले. तेव्हापासून घाटगे नाराज होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मुश्रीफांच्या उमेदवारीची घोषणा अजित पवारांनी केली. त्यामुळेच आता शरद पवारांच्या पक्षात घाटगेंनी प्रवेश करत तुतारी फुंकली आहे.
गेल्या लोकसभा निवडणुकीत माढ्यामध्ये शरद पवारांनी भाजपला खिंडार पाडलं. धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी देऊन खासदार म्हणून निवडून आणलं. आता समरजित घाटगेंच्या रूपानं पश्चिम maharashtra तला भाजपचा आणखी एक मोहरा पवारांनी आपल्या पक्षात आणत भाजपला धक्का दिला. एकोणीसशे नव्याण्णव पासून लागोपाठ पाच वेळा हसन मुश्रीफ कागल विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. आता या हेवीवेट मंत्र्याला चारी मुंड्या चित करण्याची पवारांची खेळी यशस्वी होणार का आणि घाटगे घराण्याच्या चाळीस वर्षांपासूनचा राजकीय वनवास संपणार का, हे निवडणुकीच्या निकालानंतर कळणार. प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.